श्रोते हो नमस्कार. रस्त्यावर बेफाम गाडी चालवून वाटसरूंना धोक्यात आणणाऱ्या त्या गाडी चालकांच्या डोळ्यामध्ये झणझणीत अंजन घालणारे सुमतीचे श्लोक प्राध्यापिका सौ सुमती पवार यांचे. अभिवाचन Umesh Shinde. ओम काय चालले हे पहा हो जगात, जो तो चालतोच आहे हो वेगात. कुणा नाही वेळ थांबावया जरा, चाललो मी आहे भले तुम्ही मरा, चाललो मी आहे भले तुम्ही मरा. अलोट अफाट वाहनांची गर्दी, घाईत की देत नाही वर्दी. वाकडे तिकडे घुसावे फटीत, मेंदू नाही वाटे त्यांच्या कवटीत. नियंत्रण नाही नाहीच विचार, मीच मोठा आहे जडला आजार. मीच पुढे जावे मला आहे घाई, मेलात तुम्ही हो माझे काय जाई. उद्धटपणाने गाठला कळस, हतबल झाले सारेच डोळस. बोलता धावती येती अंगावर, आब्रूचे खोबरे शिव्यांचा भडीमार. सभ्य माणसास मारती सहज, मुजोरीत की जरा नाही लाज. खेदना खंतना नाहीच हो परवा, वाटते तयांना साऱ्यांची जिरवा. अशी कशी पिढी कळेना काहीच, संस्कार वाटते झालेच नाही का. मी मीत का तो कसा फोफावला, माणसाचा पुरताच पशु झाला. भीती वाटते हो बाहेर जाण्याची, गाडीत बसणे गाडी हाकण्याची. साळसूदपणे येती अंगावर, तोंड सुख घेती पुन्हा आम्हावर. टिंगल टवाळी दात काढणे ते, हसून हातात पुन्हा टाळी देणे. विचकती दात कोडग्यांचे बाप, जन्माला घातले जणू काही साप. धन्यवाद.